नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला बाप्पासाठी घरीच आपल्या घरात उपलब्ध असलेल्या फक्त तीन सामग्रीचा वापर करून बुंदी न पाडता अगदी विकतच्या मोतीचूर लाडू सारखेच परफेक्ट असे मोतीचूर लाडू तयार करून दाखवणार आहे. हे लाडू तुम्ही पहिल्या प्रयत्नातच अगदी सहज परफेक्ट तयार करू शकता, कारण ही मोतीचूर लाडू बनवण्याची फार सोपी पद्धत आहे. फक्त एक कप चणा डाळ वापरून पाऊण किलो मोतीचूर लाडू बनवून तयार होतात. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे ह्या बाउलमध्ये मी मेजरिंग कपाच्या मापाने एक कप चणा डाळ पाण्याने स्वच्छ धुवून पाच तास अगोदरच पाण्यात भिजत घातली होती. तुम्ही ही डाळ रात्रभर सुद्धा पाण्यात भिजत ठेवू शकता. भिजवलेली डाळ मी ह्या चाळणीमध्ये काढून घेणार आहे, कारण ह्या डाळीतलं संपूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचंय. डाळीतलं संपूर्ण पाणी पूर्णपणे निथळलं की थोडी थोडी डाळ मिक्सरच्या भांड्यात घालून आपण हिला बारीक दळून घेणार आहोत. मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून डाळ मिक्सरला बारीक दळून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण ही डाळ मिक्सरला अशी एवढी बारीक करून घेतली आहे. अशाच पद्धतीने मी शिल्लक राहिलेली डाळ सुद्धा मिक्सरला बारीक करून घेणार आहे. फक्त दोन बॅचमध्येच माझी ही डाळ मिक्सरला बारीक करून झाली आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण भिजवलेली सगळी डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे. तर आता ह्या मिश्रणाचे तळण्यासाठी छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे. पण हे उंडे असे गोलाकार नाही, तर अशा पद्धतीने चपटे करून तळायचे, म्हणजे हे मिश्रण आतपर्यंत अगदी व्यवस्थित आणि पटकन तळल्या जाईल. हे उंडे बनवत असताना बोटांना थोडं थोडं पाणी लावत राहायचंय, म्हणजे तयार केलेलं मिश्रण बोटांना चिकटणार नाही आणि तयार केलेले मिश्रणाचे उंडे देखील आपल्याला तेलामध्ये सोडायला सोपं जाईल. सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचंय, मगच हे उंडे असे एक एक करून तेलामध्ये तळायला सोडायचे. मीडियम फ्लेमवर ह्यांना दोन्ही बाजूने अधूनमधून उलटसुलट करत राहायचंय, म्हणजे हे उंडे सगळ्या बाजूने व्यवस्थित तळून निघतील. यांना लो फ्लेमवर तळायचं नाहीये, त्याच्याने हे उंडे तेल पकडून तेलकट होतील. ह्यांना मीडियम टू हाय फ्लेमवरच अधूनमधून उलटसुलट करून तळून घ्यायचंय. बस तयार केलेल्या डाळीच्या मिश्रणाचा कच्चेपणा दूर झाला पाहिजे. ह्यांना तळून अगदीच डार्क रंग नाही आला पाहिजे. बस साधारण ह्यांना असा रंग आला की लगेचच ह्यांना तेलामधून काढून घ्यायचंय. तुम्हाला हवं तर तुम्ही हे उंडे तळण्यासाठी साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता, ते तुमच्या आवडीवर डिपेंड राहील. बस अशाच पद्धतीने मी तयार केलेल्या मिश्रणाचे सगळे असे उंडे तळून घेणार आहे. हे उंडे अगदी कमी तेल शोषून घेतात, तेव्हा ह्यांना तळायला जास्त तेल किंवा मग तूप सुद्धा लागत नाही.
तर तयार केलेल्या मिश्रणाचे मी तीन बॅचमध्ये हे उंडे तळून घेतले. यांचे प्रथम असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ह्यांना आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायला सोपं जाईल आणि हे तळलेले उंडे सुद्धा पटकन थंड होतील. तर ह्या ठिकाणी आपले हे तळलेल्या उंड्यांचे तुकडे पूर्णपणे थंड झाले. यांना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन बॅचमध्ये बारीक दळून घेणार आहे. मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून ह्यांना मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचंय. तर हे पहा, याला आपण असं अगदी गरगरीत दळून घेतलंय. याला ह्यापेक्षा जाड किंवा मग ह्यापेक्षा बारीक पण दळायचं नाहीये. तर ह्या ठिकाणी मी दोन्ही बॅच मिक्सरमध्ये अशा बारीक करून घेतल्या आहे. बस तर आता इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये दोन मोठे चमचे भरून साजूक तूप घालून घेणार आहे. तूप गरम झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण हा मिक्सरला बारीक केलेला चुरा घालून घेऊया. लो फ्लेमवर ह्याला साजूक तुपामध्ये ह्याचा मस्त असा खमंग सुगंध सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. ह्याच्याने ह्याच्यातल्या डाळीचा कच्चेपणा पूर्णपणे नाहीसा होईल आणि लाडू खाताना लाडू पिठळ पिठळ नाही लागणार. डाळीची कच्ची स्मेल पूर्णपणे नष्ट झाल्यामुळे लाडू खाताना लाडूला डाळीची कच्ची टेस्ट नाही येणार. त्यासाठी ह्याला लो फ्लेमवर साजूक तुपामध्ये मस्त असं खमंग परतून घ्यायचंय. तर लो फ्लेमवर आपण ह्याला साजूक तुपामध्ये सहा ते सात मिनिट छानपैकी परतून घेतलंय. साजूक तुपामध्ये ह्याला परतून घेतल्यामुळे ह्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलाय आणि ह्याचा ह्या ठिकाणी मस्त असा खमंग सुगंध सुटलाय. ह्यानंतर आता इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये मेजरिंग कपाच्या मापाने एक कप साखर घालून घेणार आहे. सेम त्याच कपाच्या मापाने एक कप पाणी ह्याच्यामध्ये घालायचंय. ज्या कपाच्या साहाय्याने आपण एक कप चणा डाळ भिजत घातली होती त्याच कपाच्या मापाने आपण ही मापं ह्या ठिकाणी घेतली आहे. तुम्ही ही मापं वाटीच्या साहाय्याने सुद्धा घेऊ शकता. ह्याचं जे शुगर सिरप आपण बनवणार आहोत ते आपण साजूक तुपामध्ये परतवलेल्या चुऱ्यासाठी अगदी परफेक्ट आहे. फुल फ्लेमवर ह्याच्यातली साखर एकदा पूर्णपणे मेल्ट करून घ्यायची आहे आणि ह्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. ह्याला उकळी आल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी वेलदोड्याचे दाणे घालून घेणार आहे. हे वेलदोड्याचे दाणे मोतीचूर लाडूमध्ये लाडू खाताना फारच छान लागतात. तुम्हाला हवं तर तुम्ही वेलदोड्याची पूड सुद्धा ह्या ठिकाणी वापरू शकता, ते तुमच्या आवडीवर डिपेंड राहील. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा दोन चिमूट रेड फूड कलर घालणार आहे. लाडूसाठी कलर वापरायचा की नाही हे टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याला स्किप सुद्धा करू शकता. ह्याच्याने बस आपल्या लाडूला अगदी विकतच्या लाडूसारखा रंग आणि लुक येईल.
याचा मी अगदीच घट्ट एक तारी किंवा मग दोन तारी पाक तयार करणार नाहीये. फक्त हे मिश्रण बोटांना चिकट लागेल इतपत ह्याला मी घट्ट करून घेणार आहे. गुलाबजामसाठी आपण जसा साखरेचा पाक तयार करतो बस तसाच हा पाक मी ह्या ठिकाणी तयार करून घेतलाय. बस तर आता साजूक तुपामध्ये परतवलेला सगळा चुरा आपण ह्या पाकामध्ये घालून घेऊया. चुरा पाकामध्ये चांगला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. याला लो फ्लेमवर पाकामध्ये चांगलं शिजवून घ्यायचंय, म्हणजे पाक चुऱ्याच्या प्रत्येक कणामध्ये अगदी आतपर्यंत छान मुरेल. ह्याला पाकामध्ये मिक्स करता करताच घट्टपणा सुद्धा येईल. साखरेचा पाक मिश्रणासोबतच चांगला घट्ट होत जाईल. तर लो फ्लेमवर मी ह्याला तीन ते चार मिनिट पाकामध्ये चांगलं शिजवून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी काही मगजच्या बिया आणि पिस्त्याचे काप घालून घेणार आहे. ड्रायफ्रुट्स कोणकोणते घालायचे हे टोटली तुमच्या आवडीवर डिपेंड राहील. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता ह्याच्यातला जो चुरा आहे त्याने साखरेचा पाक पूर्णपणे शोषून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये मी ह्या स्टेजला दोन चमचे साजूक तूप घालणार आहे. साजूक तूप या लाडूच्या मिश्रणामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. असं ह्या स्टेजला लाडूच्या मिश्रणामध्ये साजूक तूप घातलं की ह्या साजूक तुपाचा फ्लेवर लाडूला फारच छान येतो. बस तर आता ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवायचंय आणि गॅस बंद करून ह्याला अर्धा ते पाऊण तास असंच झाकून ठेवायचंय. ह्याच्याने साखरेचा पाक चुऱ्याच्या प्रत्येक कणामध्ये छान मुरेल आणि हे मिश्रण सुद्धा पाकामध्ये भिजून लाडू बांधण्यासाठी अगदी परफेक्ट तयार होईल. तर ह्या ठिकाणी मला हे मिश्रण मुरवत ठेवून चाळीस मिनिट होऊन गेले. हे पहा, आपलं हे मिश्रण मस्त असं दाणेदार तयार झालंय. हलवाई जसा मोतीचूर लाडू बनवण्यासाठी अगदी बारीक बुंदी काढून त्याचे मोतीचूर लाडू बनवतो, अगदी तसंच आपलं हे मोतीचूर लाडूचं मिश्रण ह्या ठिकाणी अगदी बारीक बुंदीप्रमाणेच परफेक्ट असं तयार झालंय. हे सगळं मिश्रण मी ह्या ताटामध्ये काढून घेणार आहे. ह्याला हाताने एकदा चांगलं सुटसुटीत करून घ्यायचंय. तर हे पहा, दिसायला अगदी बारीक बुंदीप्रमाणेच आपलं हे मोतीचूर लाडूचं मिश्रण ह्या ठिकाणी दिसतंय. बस तर आता ह्याचे आपण लगेचच लाडू बांधून घेणार आहोत. हे लाडू तुम्हाला ज्या साईजचे बनवायचे असतील त्या साईजमध्ये तुम्ही हे लाडू तुमच्या आवडीप्रमाणे बांधून घ्यायचे आहे. मुठीत बसेल एवढ्या मिश्रणाचे लाडू बांधले की सगळे लाडू अगदी एकसारख्या साईजचे तयार होतात. लाडूला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हवं तसं सजवू शकता. मी ह्या लाडूंना असं काजू लावून सजवून घेणार आहे.
लाडू बांधून घेतल्यानंतर ह्याला हातावर असं गोल गोल फिरवायचे, म्हणजे लाडू दिसायला प्लेन आणि चमकदार दिसेल. तर हे पहा, इथे आपला हा मोतीचूर लाडू फारच सुंदर आणि अगदी परफेक्ट बनून तयार झालाय. अशाच पद्धतीने मी ह्या सगळ्या मिश्रणाचे लाडू बांधून घेणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघितलंच असेल की अगदी हलवाईप्रमाणेच मोतीचूर लाडू घरी बनवणं किती सोपं आहे. घरात उपलब्ध असलेल्या फक्त तीन सामग्रीचा वापर करून बुंदी न काढता तुम्ही हे मोतीचूर लाडू अगदी पहिल्या प्रयत्नातच अगदी परफेक्ट तयार करू शकता. फक्त एक कप हरभऱ्याच्या डाळीचा वापर करून हे लाडू पाऊण किलो बनवून तयार होतात. बनवायला सुद्धा हे लाडू फारच सोपे आहे. कुणीही हे लाडू अगदी सहज बनवू शकेल एवढी सोपी पद्धत आहे ही मोतीचूर लाडू बनवण्याची. जर एवढ्या कमी सामग्रीत बुंदी न काढता विकतच्या मोतीचूर लाडूप्रमाणेच घरीच असे मोतीचूर लाडू बनवून तयार होत असतील तर मग बाप्पासाठी विकतचे लाडू आणायची काय गरज आहे? बाप्पासाठी तुम्हीच तुमच्या हाताने तुमच्या घरात असे मोतीचूर लाडू नक्की बनवा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.